नमस्कार मित्रांनो, आज मी कुठला विनोद करायला किंवा तुम्हाला हसवायला आलेलो नाही आहे, परंतु तुम्ही जे हास्य माझ्या चेहऱ्यावर आणता, तुम्ही जे आशीर्वाद देता, तुम्ही जे प्रेम दाखवता, तुम्ही जे माझं कौतुक करता, अ, त्याकरता मी तुमचे आभार मानायला आलोय. काल आमच्या Atharva Sudame लाईव्ह ह्या शोचा सतरावा प्रयोग झाला. भरतनाट्य मंदिरला होता पुण्यामध्ये आणि पहिला शो पण आमचा भरतनाट्य मंदिरलाच होता पुण्यामध्ये. त्यामुळे मला छोटंसं एक असं सर्कल कंप्लीट झाल्यासारखं वाटतंय. छोटंसं सर्कल ह्याकरता म्हणतोय कारण का आम्ही ह्याच्यातले सात शो हे परदेशात केलेत, ऑस्ट्रेलिया, न्यूझीलंड, दुबई आणि आत्ता इंग्लंडमध्ये. आणि बाकीचे जे प्रयोग आहेत ते पुणे, मुंबई, नाशिक आणि पनवेलमध्ये केलेत. आणि आशीर्वाद, प्रेम आणि कौतुक हे शब्द मी ह्याकरता वापरले. अ, काल आमचा प्रयोग झाल्यावर एक आजी आजोबा मला भेटायला आले. अ, ते म्हणाले की आम्हाला काही फोटो वगैरे काढायचा नाहीये, आम्ही खास रत्नागिरीहून प्रवास करून तुमचा हा कार्यक्रम बघायला आलोय आणि तुम्हाला भेटायला आलोय. अ, आम्ही दोघेही सत्तरीच्या पलीकडचे आहोत, सहसा आम्हाला आता हा प्रवास झेपत नाही, पण खास तुमचा कार्यक्रम आहे म्हणून आम्ही हा प्रवास केला. अ, पण त्यांना हे माहीत नाहीये की त्यांच्या ह्या आशीर्वादामुळे माझा आयुष्याचा पुढचा प्रवास हा किती सुखरूप आणि सुंदर होणार आहे. आणि असे असंख्य आजी आजोबा प्रत्येक कार्यक्रमाला येतात आणि मला आशीर्वाद देतात. त्यामुळे तुमचा असाच आशीर्वाद हा कायम राहू देत. प्रेम हा शब्द मी ह्याकरता वापरला की माझ्या वयाच्या अलीकडचे पलीकडचे जे माझे मित्रमैत्रिणी आहेत, तुम्ही जे माझ्यावर प्रेम दाखवताना, अ, माझी कुठली व्हिडिओ आली की लगेच लाईक करणं, शेअर करणं, सबस्क्राईब करणं, कमेंट करणं किंवा माझा कुठला नवीन शो आला की लगेच त्याची तिकीट्स काढून तो हाऊसफुल करणं, अ, तुम्ही हे जे प्रेम दाखवता त्यामुळे मी नवीन नवीन गोष्टी करण्याचं धाडस करू शकतो. म्हणजे मला एक गोष्ट आठवते की आम्ही लंडनला जेव्हा शो केला तर तो शो संपल्यावर एक माझ्याच वयाची एक मुलगी, अ, ऑडियन्समधनं उठली आणि म्हणाली की मी इकडं खरं तर शिकायला आली आणि माझा प्लॅन असा होता की मी इकडंच कायमची स्थायिक होईन, पण तुमचा शो बघितल्यावर, म्हणजे आमचा जो शो आहे त्याच्यात एक, अ, थोडासा एक इमोशनल पॅच आहे आईवडिलांवर, घरच्यांवर, घरावर असा, तर तो पाहून ती म्हणाली की हा पॅच पाहून मी असं ठरवलंय की मी फक्त इकडं शिकीन आणि राहायला परत मी माझ्या आईवडिलांकडेच जाईन. अ, मला भले पैसे कमी मिळाले तरी चालतील, पण तुमचा हा कार्यक्रम बघून मी एवढं मात्र ठरवलंय की मी शिकून परत मी माझ्या घरीच जाईन, मी माझ्या आईवडिलांकडेच जाईन. त्यामुळे आम्ही जे सांगतोय, आम्ही जे सांगण्याचा प्रयत्न करतोय ते तुमच्यापर्यंत पोचतंय आणि तुम्ही सगळेजण इतक्या ते चांगल्या पद्धतीने घेताय, अ, इतक्या प्रेमाने घेताय, तर असंच प्रेम तुमच्या मित्रावर कायम ठेवा. आणि कौतुक हा शब्द खास करून माझ्या त्या चिल्ल्या पिल्ल्या मित्रमैत्रिणींसाठी आहे. म्हणजे मला त्यांचं इतकं कौतुक वाटतं, ते माझ्या कार्यक्रमाला येतात आणि माझ्याच रील्स माझ्याच समोर मला म्हणून दाखवतात. एका कार्यक्रमाला एका लहान मुलांनी असा बोर्ड आणला होता की लहान मुलांकडून पण फुल तिकीट घेणं हे काय बरोबर नाही. त्यानंतर काल एक लहान मुलगी आली आणि तिने मला एक मोठं असं पत्र लिहून दिले, तेही इंग्लिशमध्ये. त्यामुळे मला या लहान मुलांचं इतकं कौतुक वाटतं आणि कौतुक याकरता पण वाटतं की त्यांनी त्यांचा हिरो बरोबर निवडला आहे. <laughs> थोडी शायनिंग मारायची सवय आहे मला, पण चालतं आता लहान मुलांसमोर शायनिंग नाही मारणार तर कोणासमोर मारणार? तुम्ही तर ऐकून घेणार नाही, खपवून घेणार नाही.
मला यातनं एवढंच म्हणायचे की आशीर्वाद, प्रेम, कौतुक हे शब्द आपण इतके सहजपणे वापरतो, पण आशीर्वाद, प्रेम, कौतुक असं तिन्ही पिढ्यांचं मिळणाऱ्याला आपण नशीबवान म्हणतो, जो की मी आहे. तो फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. त्यामुळे तुमचं असंच आशीर्वाद, प्रेम आणि कौतुक हे माझ्यावर कायम राहू दे. Thank you.